नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात रविवार दिनांक 20 जानेवारी 2019 रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. येथील पांडे हद्दीतील श्री कमलाभवानी शुगर कारखान्याच्या बगॅसला दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास अचानकपणे आग लागली. या आगीत साधारणतः 2 कोटी रुपयाचे बगॅस जळाल्याची माहिती कारखान्याचे व्हाईस चेअरमन विक्रमसिंह शिंदे यांनी दिली आहे. आग लागल्यानंतर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी आग विझविण्याचा प्रयत्न केला. यावेळी करमाळा नगर परिषद, कुर्डुवाडी नगर परिषद, विठ्ठलराव शिंदे कारखाना पिंपळनेर, भैरवनाथ शुगर कारखाना विहाळ तसेच जामखेड नगर परिषद अशा एकूण 5 अग्निशामक गाड्यांच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला होता. 4 वाजण्याच्या सुमारास आग आटोक्यात आली. माजी उपमुख्यमंत्री खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त करमाळा शहर व तालुक्यातील महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शिवरत्न फाउंडेशन व डॉटर मॉम फाउंडेशन आयोजित स्पर्धा यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या सभागृहात पार पडल्या. यावेळी डॉटर मॉम फाउंडेशनच्या अध्यक्षा शीतलदेवी मोहिते पाटील यांनी भेट दिली. यशवंत परिवाराच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. सदर स्पर्धेमध्ये कुकिंग स्पर्धेत राजश्री कांबळे, सरला कटारिया, सुकेशनी पाटील, रांगोळी स्पर्धेत अंकिता मेघनीदेवी, गीतांजली लावट, मुक्ता कटवटे, पॉट पेंटिंग स्पर्धेत मनीषा पेटकर, मेकअप स्पर्धेत ज्योती क्षीरसागर, नगमा मोमीन, महिदा शेख, मेहंदी स्पर्धेत नगमा मोमीन, महिदा शेख, सोनाली दगडे, विणकाम स्पर्धेत मनीषा पेटकर, वक्तृत्व स्पर्धेत सुरेखा जाधव, सुजाता मोरे, प्रियंका गायकवाड, पल्लवी निकम यांनी यश मिळविले. या सर्व यशस्वीतांना चांदीचे नाणे, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. सदर स्पर्धेची अंतिम फेरी 16 व 17 फेब्रुवारी रोजी अकलूज येथे होणार आहे. या स्पर्धेसाठी प्राध्यापक अनिल जाधव, तानाजी काशीद, हेमा रणवरे, आशिका देवकर यांनी परीक्षण केले. ज्ञानेश पवार यांनी सूत्रसंचालन केले. या प्रसंगी अमरजीत साळुंके, नलिनी जाधव यांच्यासह शहर व तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अभिनव भारत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या वतीने घेण्यात येणाऱ्या तालुकास्तरीय इयत्ता 5वी व 8वी शिष्यवृत्ती सराव परीक्षा नोबल इंग्लिश स्कूल येथे पार पडल्या. यातील 5वी परीक्षेमध्ये सार्थक यादव याने 284 गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकाविला, तर आदित्य जोशी याने द्वितीय क्रमांक, प्रणव वीर याने तिसऱ्या क्रमांकाचे यश मिळविले. याशिवाय राजवर्धन देवकर, श्रीराज साठे, सिद्धनाथ तोडकर, ओंकार जाधव यांनी उल्लेखनीय यश संपादन केले. तर इयत्ता 8वीच्या परीक्षेमध्ये प्रज्वल मोहळकर व प्रतीक जाधव यांनी यश संपादन केले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापिका आसादे व सारिका चेंडगे यांनी अभिनंदन केले आहे. तालुक्यातील शेटफळ येथील जिव्हाळा ग्रुपच्या वतीने उभारण्यात आलेल्या अभ्यासिका व वाचनालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी यश कल्याणी संस्थेचे अध्यक्ष गणेश करे पाटील, नायब तहसीलदार शांताराम किरवे, मंडलाधिकारी विजयकुमार जाधव, दादासाहेब लबडे, अनिल पोळ, सचिन धेंडे, कल्याणराव साळुंखे, विठ्ठल पाटील, संदीप कदम आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजेंद्र पोळ यांनी केले तर आभार नवनाथ नाईक नवरे यांनी मानले. ग्रामीण भागातील मुले स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी त्यांना मार्गदर्शनाबरोबरच विविध प्रकारच्या सुविधा उपलब्ध करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन गणेश करे पाटील यांनी यावेळी केले. या कार्यक्रमासाठी मुरलीधर पोळ, भारत पाटील, महेश पोळ, अशोक लबडे, विलास लबडे, वैभव पोळ, प्रशांत नाईक नवरे, गणेश मोरे, नागनाथ माने, नानासाहेब साळुंके, सचिन सरडे, संजय राऊत, हनुमंत कळसाईत, विष्णू पोळ, नितीन धेंडे यांच्यासह या परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यातील रिपाई आठवले गटातील नाराज गटाची सन्मान घ्या सन्मान द्या या घोषणेखाली आत्मसन्मान बैठक करमाळा येथे पार पडली. यावेळी रिपाई आठवले गटाचे नंदकुमार केंगार, नागेश कांबळे, अशोक सरवदे, अजित गायकवाड, सूरज बनसोडे, दीपक चंदन शिवे, बाळासाहेब दाहिंजे, नागेश भोसले, दयानंद दाहिंजे, भारत आठवले, अमर काटे, यशपाल कांबळे, प्रफुल्ल कुमार दामोदरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी रिपाईचे राज्य सरचिटणीस तथा महात्मा फुले महामंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त करण्यात आली. आठवले यांच्या कार्यामुळे सर्वसामान्य समाज सुरक्षित आहे. आठवले यांनी सदैव माणसे जोडण्याचे काम केले, परंतु त्यांच्या विचारांना बाजूला सारून जिल्ह्यात कार्यकर्त्यांना डावलले जाते हे चुकीचे असून सरवदे यांनी त्यांची भूमिका बदलण्याची वेळ आली आहे, असे मत केंगार यांनी यावेळी मांडले. तर सोलापूर जिल्हा हा आठवले गटाचा बालेकिल्ला राहिला आहे, मात्र आता परिस्थिती विचार करण्याजोगी आहे. रिपाई मजबूत झाली पाहिजे, यासाठी योग्य धोरणे आखली पाहिजेत, असे नागेश कांबळे यांनी सांगितले. येत्या 9 फेब्रुवारीला सोलापूरला रिपाईचा जिल्हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवरच पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांमधील वैचारिक मतभेद चव्हाट्यावर आल्याने पक्षाचे वरिष्ठ कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष लागले आहे. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांचे नेतृत्व स्वीकारून रिपाई आठवले गट पक्ष बांधणीसाठी काम करणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांमध्ये दोन गट पडून पक्षांतर्गत खदखद निर्माण झाल्याचे या बैठकीने उघड झाले आहे. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.